कैसंबो खड्डंबो उंचंबो रस्तंबो, उसमें खड्डंबो खड्डंबो में पानिंबो. तर असे मस्त मस्त वॉटर क्रॉसिंग आहेत. क्या बात. बघा हे सह्याद्रीचं रूप, कोसळते झरे, कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची अंतरा.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर आता आपण चाललो आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशनकडे, जटायू मंदिर. ते इथून एक वीस पंचवीस मिनिटावर आहे. आणि ड्रोन शॉट कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर फायनली आपल्या भुरा, सॉरी फायनली आपल्या भुऱ्या, आपल्या नाही, फायनली आपला भुऱ्या आता उडायला लागलेला आहे. बराच असा त्याला रिपेअरिंग खर्च आपण केलेला आहे. तब्बल दहा एक हजार रुपये आपण त्याच्यावर इन्व्हेस्ट केले आहेत पुन्हा एकदा. So let's go to another destination. काय हे रस्ते, काय हे रस्ते देवा. कैसंबो खड्डंबो उंचंबो रस्तंबो, उसमें खड्डंबो खड्डंबो में पानिंबो. काय रे देवा. नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, इगतपुरी. जय भीम सगळ्यांना, जय भीम माझा आणि माझ्या सबस्क्रायबर फॅमिली करून. आणि इथून कोण कोण आपल्या इगतपुरीवरून व्हिडिओ बघताय तर नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता आपल्याला इथे भेटलेत विश्वनाथ भाऊ, पूर्ण ड्युटी करून आलेले आहेत. तुमचं स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. याला म्हणतात खरा, काय म्हणतात, सबस्क्रायबर, मित्र, बंधू, काय भाऊ वगैरे जे काही म्हणाल, हे असतं बंधुप्रेम. एका हाकेवर माणूस न झोपता न थकता कंटिन्यू कर्जतवरून राईड करून आलाय. आणि आजच्या राईडमध्ये सगळे नवीन चेहरे आहेत, आपले जुने चेहरे तुम्हाला जास्त नाही, फक्त विनोद भाऊ आहेत. हम्म. चला मंडळी, समोरचा नजारा बघा, एक नंबर. सह्याद्रीचं रूप आपल्याला, डोंगर, आपले आवडते माउंटन्स दिसायला सुरुवात झाले. क्या बात.
आणि वरून मस्त असे धबधबे झरे कोसळत आहेत. एक नंबर, एक. थांब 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 थांबा, जाऊ दे जाऊ दे. तर म्हणजे आता आम्ही चाललोय भंडारदऱ्याच्या रस्त्याने आणि हा एकदम निसर्गाने परिपूर्ण असा नटलेला रस्ता आहे. भंडारदरा घोटी रोड आहे हा आणि तिथला रस्ता सिन्नरला जातो, म्हणजे आपल्याला नाशिक शिर्डी जायचं असेल ना तिथून जाऊ शकतो. आणि हा रस्ता कळसुबाई हरिश्चंद्र वगैरे कळसुबाई वन अभयारण्यात जातो. तर चला ह्या रस्त्याची सुद्धा मजा घेऊ. आणि सुंदर अशी राईड होते, थोडासा मोठासाच व्लॉग होतो या. ओ एक नंबर, एक नंबर. तुम्ही मिस आउट केलीत ना, फक्त रिग्रेशन, बाकी काही नसतंय. आणि काय ते ठरे. आजी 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 सावकाश सावकाश दमाना. क्या बात. बघा हे सह्याद्रीचं रूप, कोसळते झरे, कोसळत्या धारा, थैमान वारा, विजलीची अंतरा. काय दिसतंय, सुपर से ऊपर ऊपर, एक नंबर. सही सही सही, क्या बात क्या बात क्या बात. किती सुंदर गावागावातून रस्ता चाललाय, क्या बात आहे. मस्त कौलारू घरं. आणि योगेशला उलटा बसवलाय व्हिडिओ काढायला. <laughs> रस्ता बघा रस्ता, असे दोन तीन मोठे मोठे तळी गेलेत रस्त्यातली. आणि असं वॉटर क्रॉसिंग करताना खूप छान वाटतंय, असं वेगळा फील येतोय. आणि एकदम गावातून चाललोय आपण, किती सुंदर वाटतंय. भात लावणीला माणसं. अजून आहे पाच एक मिनटं, दोन दीड किलोमीटर आहे.
तर असे मस्त मस्त वॉटर क्रॉसिंग आहेत. हो. तर मंडळी फायनली आत्ता आपण पोचलेलो आहोत. आता वाजले दोन आणि आजचं आपलं दुसरं डेस्टिनेशन श्री जटायू मंदिर. तर जटायूचं मंदिर मला पाहण्याची ना खूप उत्सुकता होती. जसं मी गुगल केलं होतं ना, म्हणजे नेमकं काय आहे तर ते मी पण पाहतो आणि तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमधून नक्की दाखवतो. सुंदर असं जुनं पारंपरिक मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे कशासाठी म्हणजे?
हे पंचवटीमधून सीतामाताचं हरण झालं, जटाव रावणाचं युद्ध झालं, ही जागा आहे.
हम्म
हे जटाव कृष्ण मंदिर आहे, ते रामाचं मंदिर आहे.
हम्म
राम आणि राम लक्ष्मण सीता आणि हनुमानजी आणि गणपती आहे, देवी आहे, मनकामनेश्वर गुरु महाराज आहे, देवी आहे, अबो अंबाजी.
पण याला जटायू मंदिर असं म्हणजे का म्हटलं जातं?
हे पंचवटीमधून सीतामाताचं हरण झालं, बुधवारचा दिवसच होता तो. तर सीतामा जेव्हा आले ना राम आणि लक्ष्मण, म्हणजे जटावर रावणाचं युद्ध झालं, ती जागा आहे. आणि रामाने बाण मारला तिकडं मागे, हा झेंडा आहे, ती निशाणी ठेवली.
अच्छा, ते दिसतं का? अच्छा.
पहिले झाड होतं, आता झाड नाही राहिलं. हे काय हे जटाव आहे ना, तिथं बी झाड होतं मागे. मागे रामाने बाण मारला ते हे पाणी खालूनच येतं तिकडं. आणि हे प्या हा हे प्रयागराज कुंड आहे.
बाण तिकडे मारला.
जेव्हा देवाने बोलवलं तेव्हा नाही आला, नंतर आला, म्हणून त्याचं निर्माण नंतर झालं हे. आणि तो गो गोटा आहे ना, स्वयं देवाने ठेवले. जो बी भगत म्हणजे काय बी मागत ते इच्छा पूर्ण होईल काढला तर.
आणि हे शिवलिंग किती वर्षापासून आतमध्ये, म्हणजे तेव्हापासूनच?
हे आहे ना आमची सहावी पिढी आहे, सहावी पिढी.
सहावी पिढी आहे.
गुरुचं चेला असं परंपरा.
तर म्हणजे इथे पाहू शकता सुंदर असा जटायूची मूर्ती आहे एका खांबावर. पण इथे म्हणतात की इथे पूर्वी झाड होतं आणि इथे पाण्यातला साप सुद्धा आहे तिकडे. आणि असं काहीसं मंदिर आहे. आणि त्या बाबांनी सुंदर अशी माहिती सांगितली. त्याच्यानंतर इथे गुप्तेश्वर महादेव आहे आणि तो हात टाकून तो लिंग काढायचा आणि ते धुवून परत तिथे आतमध्ये ठेवायचं. असं म्हणतात की मनात एक इच्छा मागायची आणि ते लिंग काढण्यासाठी हात आतमध्ये टाकायचा, हातात आलं तर इच्छा पूर्ण होते, असं काहीसं आहे. तर आता इथे जाऊया आपण मंदिरामध्ये. तर इथे श्रीरामांच्या हातामध्ये जटायू आहे. तर हे पहिलंच असं मंदिर आहे आणि ते आपण पाहायला आलो.
धरा सर, हार घाला हिच्यात.
हम्म
कुठं? त्याच्यावरती लावू?
जय श्रीराम, जय श्रीराम. तर म्हणजे आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये इतक्या काही प्राचीन ऐतिहासिक वास्तू आहेत ज्या आपल्याला पाहण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील, कारण या जन्मीसुद्धा आपण संपूर्ण पाहू शकत नाही, इतक्या काही आहेत. तर आता मा आता इथे मागे आहे ना कुंड आहे, तर हे बघू शकता, या कुंडात आहे ना तिथून पाणी येते आणि जे तिथून असं म्हणतात की ते बाबा म्हणाले जेव्हा राम आले होते ना तर रामांनी तिकडे बाण मारला होता पाण्यासाठी, तर ते पाणी असं त्या कुंडाद्वारे इथे येऊन जमा होतंय. काय लीला यार. जय श्रीराम, जय श्रीराम. एक नंबर वाटते ते पाणी असं वर येतंय ते पाहून. आणि सर्वतीर्थ कुंड याचं नाव आहे, सर्वतीर्थ कुंड. आणि इथेच वर जटायूचं हे आहे, हे बघा. तर म्हणजे तुम्ही कधी आलात ना या भंडारदरा भागामध्ये तर हे जटायू मंदिर नक्की पाहिल्याशिवाय जाऊ नका. तर म्हणजे या जटायू मंदिरमध्ये जे गुप्तेश्वर महादेव आहे ना त्याचं जे शिवलिंग आहे ते आपल्या योगेशने हात घालून काढलेलं आहे. तर लवकरात लवकर इच्छा पूर्ण होईच, आमची सुद्धा इच्छा आहे. चला तर फायनली निरोप घेतो आता इथून आणि आता पुढचा परतीचा प्रवास आपण कर करणार आहोत आता. तर म्हणजे फायनली आपलं जटायू मंदिर तर पाहून झालेलं आहे. तर आता आम्ही इथून निघतोय. तर एकंदरीत राईड कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि ही सगळी आपली संपूर्ण सबस्क्रायबर फॅमिली आज आपल्या राईडला आली होती, तर सगळ्यांनी मजा केली आहे ना.
अरे एकदम मस्त.
एकदम मस्त.
मेमोरेबल डे, म्हणजे काही आपण आज वेगळं पाहिलं असं आज तरी मला वाटतंय, कारण मी तरी सॅटिस्फाईड आहे.
साठी आमची विनंती आहे की अजून एक अजून करायला शॉर्ट राईड अशीच.
का नक्की नक्की तुमच्या विनंतीला नक्की मान देऊ.
हा हा, आमचे काय सगळ्यांचीच आहे.
जे यूट्यूब जे यूट्यूबमध्ये बघत होतो, आज प्रत्यक्ष दर्शन घ्यायला भेटले जटायू महाराज.
हा
अद्भुत अद्भुत असं दर्शन
म्हणजे खरोखर खूप धन्य वाटले इथे येऊन.
नाही नाही,
आणि आपले एक आहे ज्यामध्ये रायडर, त्यांनी ते
आमच्यामधले दोन भाग्य दोन
दोघांनी काढलं, दोघांनी,
दोघांनी गोटा काढलेला आहे.
दोन भाग्यवान आणि तो योगेश.
योगेश आणि तो.
आणि प्रवासामार्फत
हा
हा हा.
प्रवासाबद्दल बोलले तर फुल ऑफरोडिंग, म्हणजे ज्यांना लडाखला जायचं असेल ना
हम्म
हा बरोबर.
त्यांनी चार पाच वेळा इथे यावं, म्हणजे एकदम समजून जाईल कसं आहे ते.
पण आता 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 रस्ता कुठला, लद्दाखवाला आहे की आपला
रायडिंगची हाऊस पूर्ण होऊन जाईल.
आता दुसऱ्या रस्त्याने जाऊ आपण.
कुठून?
तर चलो निकले, चलो आरामात चालवूया, आरामात जाऊया घरी.
हा निकलते.
आणि जेवल्यानंतर कोणाला फास्ट जायचं असेल सुसाट जाऊ शकता. हां, तर अभी असली मजा आएगा रिटर्न जर्नी में, कारण येताना असा जबरदस्त असा पॅच होते ना मोठे मोठे, तर खूप सुंदर. तर आता आम्ही रिटर्न जर्नी सुरू केलेली आहे, तर वाया मॅपनेच जायचं आपल्याला.
स्वप्न पाहण्यात जितका आनंद आहे ना, त्याच्याहून कित्येक पट तीच पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यात आहे. ही स्वप्न कधी कुणाला गरीब श्रीमंत लहान मोठा असं कधीच लेखत नाहीत, कारण ती त्याचीच पूर्ण होतात जो त्या दृष्टिकोनाने अहोरात्र मेहनत करत असतो.
तर म्हणजे मस्त असं जेवण होतंय. हा गोटीचा तिखट तिखट मसाला, हा असा सगळं नाकातून डोळ्यातून पाणी आणलं. कसं आहे नित्या, तुम्हाला आवडलं जेवण? कसं आहे? तर शॉर्ट अँड स्वीटमध्ये एक नंबर. बऱ्याच दिवसांनी असं तिखट खाल्लंय.